श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामी चरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कपूर होम म्हणजे काय आणि तो का करायचा. तर कपूर होम म्हणजे कापुराचे हवन करणे होय आणि तो का करायचा. बघा, काही घरांमध्ये सतत वाद होत असतात, सतत कटकट, शांती म्हणजे घरात शांती नसते. सुख शांती जे आपण म्हणतो, जी पाहिजे मनाला एक समाधान, ते नसते. कितीही पैसा असून दे माणसाकडे, पण तुम्ही सुख शांती हे विकत नाही घेऊ शकत. आणि त्यासाठीच आपल्याला आजचा हा उपाय करायचा आहे, सेवाही करायची आहे. तर कपूर होम, आता कपूर होम कसा करायचा? तर कपूर होम करण्यासाठी तुम्हाला प्रथम नारळ घ्यायचा आहे आणि भीमसेनी कापूर. आता भीमसेनी कापूर म्हणजे भीमसेनी कापूर आकार नसतो ॲक्च्युली, त्या भीमसेनी कापूरला आकार नसतो. जसा कापराच्या वड्या मिळतात तर तो कापूर तुम्हाला यूज नाही करायचा आहे, तर तुम्हाला भीमसेनीच कापूर यूज करायचा आहे. हा बघा, हा असा असतो. हा भीमसेनी कापूर यूज करून तुम्हाला, तर हा बघा, हा या प्रकारे नारळावरती प्रज्वलित करून तुम्हाला ही जी शेंडी आहे ही स्वामींच्या पुढ्यात बसून तुम्हाला ही शेंडी स्वामींच्या इथे करायची आहे. या पद्धतीत तुम्हाला नारळावरती कापराच्या वड्या 5 किंवा 7 या पद्धतीत ठेवून स्वामींच्या समोर बसून तुम्हाला हा कपूर होम करायचा आहे. बरं, कपूर होम करताना तुम्हाला अखंड स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीत हातात नारळ घेऊन तुम्हाला स्वामींचं जप करायचं आहे. आणि अशा पद्धतीत तुम्ही नारळावरती 5 किंवा 7, 5 नाही तर 7 अशा वड्या तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीत आपल्याला कपूर हवन करायचं आहे. बघा, आता हे हवन करताना तुम्हाला भीमसेनीच कापूर का जाळायचा आहे, कारण भीमसेनी कापूरला या आपल्या देवपूजेमध्ये खूप महत्त्वाचं स्थान दिलं आहे. कोणत्याही हवन असून दे, त्याच्यामध्ये भीमसेनी कापूरच वापरला जातो. आणि रोज तुम्ही तुमच्या घरात भीमसेनी कापूर जाळलात तर घरामधली निगेटिव्हिटी दूर होण्याससुद्धा मदत होते. या सेवेला सुरुवात तुम्ही केव्हापासून करायची, तर कोणत्याही महिन्याच्या अमावस्येला किंवा पौर्णिमेला तुम्ही ही सेवा करू शकता.
ही सेवा तुम्ही रात्री अगदी 10 वाजेपर्यंत केलीत ना तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही बोलाल मला टाईम नाही आहे, आज टाईम नाही मिळाला, अगदी रात्री 10 वाजता जरी तुम्ही बसलात ही सेवा करायला तरी चालणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा नारळ 15 दिवसांनी चेंज करायचा आहे. पण हा नारळ तुम्ही अमावस्या किंवा पौर्णिमा यालाच चेंज करू शकता. आता सपोज हे हवन करताना नारळाला तडा गेला तर तडा गेलेला नारळ तुम्हाला वाहत्या पाण्यात सोडायचा आहे आणि पुन्हा दुसरा नारळ अमावस्या किंवा पौर्णिमेला चेंज करायचा आहे. तो 15 दिवसांनी नारळ चेंज केल्यानंतर आता या नारळाचं काय करायचं, तर हा नारळ तुम्ही <clears throat> काहीतरी एखादी गोड वस्तू बनवण्यासाठी वापरू शकता. जेवणात वापरायचा नाही आहे. आपण हा कपूर होम करतोय, आपण काही वाईट करत नाही आहोत. आपण आपल्या घरामध्ये शांती, सुख शांती राहावी, घरातील निगेटिव्हिटी बाहेर जावी किंवा अजून काही नजरदोष असेल किंवा अजून काही बाधा असेल तर ते घरातून बाहेर जावं, यासाठी आपण हे हवन करत आहोत. आणि नुसतं हवन करत नाही आहोत तर स्वामींचं नामस्मरण करून आपण हे हवन करत आहोत. त्यामुळे यात वाईट असं काहीही नाही आहे. सर्वांनी हा कपूर होम करा. एक महिना तरी तुम्ही ही सेवा करून पहा आणि त्यानंतर काय अनुभव येतो तो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा प्लीज. बघा, या सेवेला तुम्ही सुरुवात आजपासून केली तरी चालणार आहे, कारण आज दुपारपासून अमावस्या लागणार आहे, आषाढ अमावस्या लागणार आहे. तर तुम्ही आजपासूनच या सेवेला सुरुवात करा आणि स्वतः अनुभव घ्या. बघा तुमच्या आयुष्यात किती आमूलाग्र बदल या एका सेवेने घडतात ते त्याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्या. बरं, ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती, ती झालेली आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा मी स्वामी चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते आहे. श्री स्वामी समर्थ.